ठाणे साकेत मैदान येथे सकाळपासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात. ठाणे शहरातील साकेत मैदान येथे ठाणे शहर पोलीस दलातील विविध रिक्त पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सकाळपासूनच सुरू करण्यात आली. आजच्या पहिल्याच दिवशी पाचशे उमेदवारांना येथे बोलावण्यात आले असून यामध्ये उंच उडी, गोळाफेक, धावणे, उंची मोजणे, छाती मोजणे यांसारख्या विविध चाचण्या यावेळी पार पडल्या. भरती प्रक्रियेसाठी आलेल्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाच्या वतीने यंदा या ठिकाणी मैदानामध्ये भव्य मंडप, सिंथेटिक ट्रॅक, मैदानाबाहेर फुटपाथवर थांबण्याकरिता छप्पर, अल्पदरामध्ये झेरॉक्सची सोय, नाश्ता आणि सीसीटीव्ही यांसारख्या विविध उपाययोजना येथे करण्यात आल्या होत्या. सकाळपासूनच पावसाने हजेरी लावली असून अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी ही प्रक्रिया पार पडली. ठाणे जिल्ह्यातील त्याचबरोबर महाराष्ट्रभर विविध भागातून या ठिकाणी उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी या ठिकाणी उपस्थित होते. पावसाने जरी हजेरी लावली असली तरी सर्व सुविधा सुविधांनी युक्त अशी मांडणी या ठिकाणी करण्यात आली होती. तर गेल्या आठ दिवसांपासून या सगळ्या भरती प्रक्रियेसाठी आवश्यक असणाऱ्या साहित्यांची तयारी या ठिकाणी करण्यात येत होती. तर या संदर्भातील अधिक माहिती पोलीस अधिकारी संजय जाधव यांनी दिली आहे.
चेंज करा, चेंज करा.